नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यामध्ये आता मल्लिका आणि मंदाकिनीचे भांडे फुटून झालेल्या सगळ्यात मोठ्या धमाक्यात आता स्वानंदी ही अधिरा आणि रोहनला कशी एकत्र आणते आणि खरे सत्य आता समोर समोर येताच आता समर स्वानंदीची माफी मागत प्रेमाने कसे स्वानंदीच्या छातीवरती डोके ठेवतो आणि प्रेमाचा पहिला सिक्सर मारून समरसुद्धा स्वानंदीच्या कशा प्रेमात पडतो, तर अधिरा आणि रोहन एकत्र येऊन मंदाकिनीने रोहन आणि अधिराला वेगळं करण्यासाठी केलेली खेळी आणि मल्लिकाने तिला करायला लावलेली ही सगळी खेळी आता कशी समोर येते, मंदाकिनीला कसा बाहेरचा रस्ता बघायला मिळतो आणि त्याच घरामध्ये अधिरा आणि रोहन पुन्हा एकत्र येत आता कशी नात्याची वीण गुंफते, समर स्वानंदी एकत्र येऊन प्रेमाने कशी त्यांच्या संसाराला सुरुवात होते आणि खऱ्या अर्थाने मल्लिका आणि मंदाकिनीचा खरा चेहरा आता समोर येऊन आता दोघींनाही समर कोणती भयानक शिक्षा करतो हे सगळे या व्हिडिओमध्ये प्रेक्षकांनो आपल्यासमोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यामध्ये आता मकर संक्रांतीमध्ये राजवाड्यांच्या घरी येत असताना अंशुमनने आता रोहनचा अपघात केलेला असतो, पण तरीसुद्धा स्वानंदीने आता रोहनला राजवाड्यांच्या घरी आणलेलं असतं आणि सगळ्यांसमोर आता अधिरासोबत लावलेली पैज पुन्हा एकदा जिंकून रोहन अधिरासाठी पुन्हा तिथे आला. त्यामुळे आता अधिराला रोहनवरचं प्रेम वाढलेलं असतं. पण त्याच वेळेस मात्र एक दुसरी घटना घडते. मंदाकिनीला आता मलिकाने फोन करून रोहन हा त्याचा अपघात झाला असून तो तसाच आमच्या घरी आलाय हे सत्य सांगितलेलं असतं आणि आता तुम्ही जर तुम्हाला फ्लॅट हवा असेल तर नाटक करा आणि रोहनला तेथून घेऊन जा हे आता मलिकाने मंदाकिनीला सांगता क्षणी आता मोठे नाटक करत रडतच आता मंदाकिनी राजवाड्यांच्या घरी येते आणि रोहनवरचं प्रेम दाखवत आता आदिराला मंदाकिनीने वाटेल ते बोल बोलून आता तिथे आदिराचा आणि राजवाड्यांच्या घरच्या सगळ्या लोकांचा मंदाकिनीने अपमान केलेला असतो आणि त्यामुळे आता सगळ्यांना पुन्हा एकदा धक्का बसून आता मंदाकिनी तेथून रोहनला घेऊन गेलेली असते आणि आता मंदाकिनीने आदिराला ही पांढऱ्या पायाची असून ही आमच्या घरात आल्यामुळे आमचं काही चांगलं होत नाही हे बोलून दाखवल्यामुळे आदिरासुद्धा आता खूप हर्ट झालेली असते आणि या सगळ्यांचं मी काय बिघडवलं, मी असं काय केलं हे आता मनात साठवून आदिरा ही एकटीच तिच्या बेडरूममध्ये रडत असते. इकडे आता समरला देखील मंदाकिनीचा खूप राग आलेला असतो आणि प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक समारंभात हे लोक असे काही ना काही करतच असतात.
हे आता समरने स्वानंदीला बोलून दाखवलेलं असतं. आणि इकडे मात्र आता मल्लिका जाम खुश झालेली असते. काही जरी झालं तरी आता अधिरा आणि रोहनमध्ये मंदाकिनीने खूप छान नाटक करून दुरावा आणला आणि आता दोघांचा डिवोर्स होण्यापासून कोणीच थांबू शकत नाही. यामुळे मल्लिका खुश झालेली असते. आणि त्यानंतर आता मल्लिकाने मंदाकिनीला बोलावलेलं असतं आणि जो फ्लॅट मंदाकिनीने बघितलेला असतो त्या फ्लॅटवर आता मल्लिका मंदाकिनीची भेट घेते आणि त्या फ्लॅटची चावी हातात देत आता मल्लिका मंदाकिनीला म्हणते की हा फ्लॅट आता तुमचा होणार आणि उद्या डिवोर्स होणार, त्याच्या अगोदरच आपण आता या सगळ्याचं सेलिब्रेशन करायला काय हरकत आहे, असे म्हणत खुश होऊन हसतच मल्लिका आता फ्लॅटची चावी मंदाकिनीला देते. ते बघून मंदाकिनी जाम खुश होते. मंदाकिनी म्हणते, व्याहीनबाई आता तुम्ही काळजी करूच नका आणि रोहन आणि तुमच्या मुलीचा डिवोर्स झालाच म्हणून समजा. मल्लिका म्हणते की अहो होणार कसा, त्यासाठी सगळं काही तुम्हाला करावं लागणार आहे. आता फ्लॅट मिळाला ना. ते ऐकताच आता मंदाकिनी म्हणते आता काय करायचं, तर मल्लिकाने आता तिच्यासोबत डिव्होर्स पेपरही आणलेले असतात. मल्लिका म्हणते अगदी सोपं आहे, या डिव्होर्स पेपरवरती रोहनच्या सह्या घ्यायच्यात आणि ते डिव्होर्स पेपर पुन्हा माझ्याकडे द्यायची. आता मंदाकिनी म्हणते की पण रोहन याच्यावरती सह्या करणार नाही. तर आता मंदाकिनी म्हणते की अहो तुमच्यासाठी काही अवघड आहे का, त्याच्या डुप्लिकेट सह्या तुम्ही करा, तुम्हाला माहिती असेल ना त्याची सही. तर आता खुश होऊन मल्ली मंदाकिनी म्हणते की ठीक आहे, आता तुम्ही आमच्यासाठी एवढं सगळं केलं तर आम्हालाही करावंच लागणार. आणि आता मोठ्या हुशारीने मंदाकिनीने रोहनच्या डुप्लिकेट सह्या डिव्होर्सवर करून ते डिव्होर्स पेपर आता मल्लिकाला दिलेले असतात. आणि आता मात्र इकडे आधिराला रोहनशिवाय अजिबात करमत नसतं. आधिराने आता रोहनला फोन लावलेला असतो, पण आधिराने आता रोहनला भेटायला बोलावलेलं असताना रोहन म्हणतो भेटून तरी काय होणार आहे आधिरा, पुन्हा आपलं आपलं भांडणच होणार आहे, कारण एवढं सगळं घडलं तरीसुद्धा तू तुझा हट्ट सोडायला तयारच नाही, कारण मी माझ्या फॅमिलीला सोडू शकत नाही, तेव्हा आपण न भेटलेलोच बरं आणि भेटून काही उपयोग होणारही नाही. हे आता रोहनने आधिराला सांगून मी काही जरी झालं तरी माझ्या फॅमिलीपासून दूर जाऊ शकत नाही असे इनडायरेक्टली सांगितलेले असते आणि आधिराला मोठा धक्का बसलेला असतो आणि रोहन आपल्याला सोडायला तयारच नाही हे बघून आता आधिराला राग येतो. इकडे आता स्वानंदी ही रोहनची भेट घेण्यासाठी येते आणि रोहनला पुन्हा समजावू लागते, पण आता रोहनही ऐकायला तयार नसतो. रोहन म्हणतो नंदुताई अगं ती आधिरा हट्ट सोडायला तयारच नाही, मी तिला सांगतोय काही जरी झालं तरी मला माझी फॅमिली महत्त्वाची आहे, ती तिचा हट्ट सोडायला तयारच नाही आणि मी माझ्या फॅमिलीपासून बाजूला राहू शकत नाही असे म्हणत आता रोहन तेथून निघून जातो. तर इकडे आता आदिराने भयानक निर्णय घेऊन आदिरा ही स्वतःला संपवण्यासाठी आणि जीव देण्यासाठी टेरेसवर चढलेली असते आणि अधिराचा तो भयानक निर्णय बघून आता इकडे मल्लिका थरथर कापू लागते. मल्लिका, आजी सगळेजण अधिराला खाली उतरवण्यासाठी बोलतात, पण अधिरा मात्र आता कुणाचंही ऐकायला तयार नसते. तेव्हा नाविलाजाने मल्लिका घाबरतच आता समरला फोन करते आणि घडलेली हकीकत सांगते. आणि अधिरा कुणाचंच ऐकत नाही आणि ती स्वतःचा जीव द्यायला निघाली आणि टेरेसवर गेली हे कळताच आता समरला धक्का बसतो. आणि आता अधिरा समरचं सुद्धा कुणाचं काहीच ऐकायला तयार नसते. आणि त्यावेळेस आता पुन्हा एकदा स्वानंदी तिथे येते आणि अधिराला म्हणते की हे बघ अधिरा, तू काही काळजी करू नकोस, तुला आणि रोहनला एकत्र मी आणील आणि माझ्याकडचा हा तुझा तुला शब्द आहे. पण तरी तरीही अधिरा आता ऐकायला तयारच नसते. अधिरा म्हणते की रोहन माझं काही ऐकत नाही आणि आता मला भेटायला सुद्धा तयार नाही, माझ्या जगण्यात काही अर्थच राहिलेला नाही आहे. तेव्हा पुन्हा एकदा स्वानंदी म्हणते की हे बघ अधिरा, मी तुला सांगते, रोहन आणि तुला मी एकत्र आणणार म्हणजे आणणार, तू काही काळजी करू नकोस. आणि स्वानंदीने आता अधिराला शब्द देऊन फक्त स्वानंदीचंच ऐकून अधिरा आता खाली उतरलेली असते आणि इकडे समरचा जीव भांड्यात पडलेला असतो. आता इकडे समर बेडरूममध्ये येऊन विचारात पडलेला असतो आणि काय करावं, कसं करावं की जेणेकरून आता अधिरा आणि रोहन एकत्र आले पाहिजे. पण रोहन आता त्याच्या फॅमिलीला सोडायला तयार नाही आणि इकडे तर आता अधिरा अधिराला रोहन पाहिजेच आहे आणि रोहनच्या आईचं आणि अधिराचं काही जमत नाही आणि असे आता इकडे आड तिकडे विहीर समरला झालेली असते. आता त्याच वेळेस दुसऱ्या दिवशी मलिकाने आता दुसरा डाव साधलेला असतो आणि इकडे आता मलिका ही मंदाकिनीने दिलेले डिव्होर्सचे पेपर म्हणजे रोहनच्या खोट्या सहीचे डिव्होर्सचे पेपर घेऊन येते आणि ते पेपर अधिरासमोर ठेवत म्हणते की अधिरा, एक दुःखाची बातमी आहे आणि रोहनने तुला डिव्होर्स देण्यासाठी पेपर्स पाठवले. ती ऐकताच अधिराला धक्का बसतो. अधिरा तोंडाला हात लावते आणि जेव्हा तो अधिरा डिव्होर्सचे पेपर वाचते त्या क्षणी आज अधिराच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. आणि आता अधिराच्या काळजाचा ठोका चुकता क्षणी आता अधिरा स्वानंदीकडे येते आणि म्हणते की नंदुताई, तू रोला माझ्याकडे आणणार होती आणि रोने तर डिव्होर्स पेपर पाठवले. तेव्हा स्वानंदीला धक्का बसतो. तर स्वानंदी म्हणते की नाही नाही, रोहन हा असं कधीच करू शकत नाही आणि मला विचारल्याशिवाय नाहीच नाही. पटकन आता स्वानंदी ही पुन्हा आता रोहनकडे येते आणि रोहनला म्हणते की रोहन, तू आदिराला डिवोर्सचे पेपर पाठवले. तर आता रोहन म्हणतो, नंदुताई शक्य आहे का, मी असं कशाला करील आणि हे करण्या अगोदर मी तुला नाही का विचारणार. स्वानंदी म्हणते की मग आदिराला डिवोर्सचे पेपर पाठवले कोणी? आता रोहनला देखील धक्का बसतो. स्वानंदी म्हणते की तुझ्या सहीचे पेपर्स आन आता मल्लिका काकूनी आता आदिराला दिले. ते ऐकताच आता रोहनला धक्का बसतो आणि नक्कीच हे कुणीतरी करत असल्याचा संशय आता स्वानंदी आणि आता रोहनला येतो.
स्वानंदी आणि रोहन लगेचच आता एकमेकांना म्हणतात की यामध्ये आईचा तर काही हात नसेल ना? स्वानंदीला संशय आलेला असतो. आणि इकडे आता मंदाकिनी तिला फ्लॅट मिळाल्याचे बघून खूप खुश झालेली असते आणि आता मंदाकिनी सुस्मिता आणि रोहनला त्या फ्लॅटवरती राहायला येण्यासाठी बोलते. आणि आता मंदाकिनीला फ्लॅट मिळाला कसा यामुळे आता मंदाकिनीचे बाबा रोहन सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. रोहन, स्वानंदी सगळेजण आता मंदाकिनीला फ्लॅट घेण्यासाठी पैसे कुठून आले हे विचारतात, पण आता मंदाकिनी सांगायला तयारच नसते. मंदाकिनी म्हणते की असं समजा मला लॉटरी लागली. पण आता रोहन म्हणतो की आई, मी कधीच मला त्यांनी फ्लॅट घेऊन दिला असता आणि आदिरासोबत राहायला गेलेलो असतो, पण तुम्हाला सोडून आणि फॅमिलीला सोडून मी या घरात राहिलो आणि आज चक्क तू नवीन फ्लॅटवर जा राहायला जायला सांगतेस. नाही नाही, मी बाबांना सोडून कुठे येणार नाही. ते ऐकताच आता मंदाकिनीला धक्का बसतो आणि आता आता स्वानंदीला मंदाकिनीचा संशय येतो आणि पटकन आता इकडे सुस्मिता घाबरलेली असते आणि त्याच वेळेस आता लगेच स्वानंदी ही सुस्मिताला बाहेर घेऊन जाते आणि म्हणते की खरं सांग सुस्मिता, इकडे इकडे आता रोहन आणि अधिराचा संसार मोडायला निघाला आहे आणि तुम्हाला नवीन फ्लॅटवर राहायला जायचं आहे आणि जर रोहनचा संसार मोडला तर तू कुणाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही आणि तुझं लग्न देखील होणार नाही. खरं सांग, आईने फ्लॅटसाठी पैसे कुठून आणली? तर आता पटकन घाबरतच आता सुस्मिता ही स्वानंदीला तो व्हिडिओ दाखवते आणि त्या व्हिडिओमध्ये मल्लिकाने मंदाकिनीला आदिरा रोहनला बाजूला करण्यासाठी कसे पैसे दिले आणि हा सगळा कसा मल्लिका काकूनी आईसोबत डाव खेळला हे सगळं आता स्वानंदीसमोर येते. आणि इकडे आता स्वानंदीला मोठा धक्का बसतो आणि आता आता हे डोक्यावरून पाणी गेलं आणि आता यामध्ये आईचा चेहरा समोर आणलाच पाहिजे असे म्हणत आता स्वानंदी तो व्हिडिओ स्वानंदीच्या बाबासमोर, रोहनसमोर आता लगेच मंदाकिनीला दाखवते आणि जाब विचारते. तर आता मंदाकिनीने तोंडाला हात लावलेला असतो आणि आता इकडे ते सगळं बघून स्वानंदीच्या बाबाला राग येऊन ताबडतोब स्वानंदीचे बाबा मंदाकिनीला घराबाहेर काढतात आणि म्हणतात की आजपासून तुझा आणि माझा संबंध कायमचा संपला. आणि असे म्हणत आता मंदाकिनीची हकालपट्टी करताच ताबडतोब स्वानंदी ही समरकडे जाऊन समरला तो व्हिडिओ दाखवते आणि त्यामध्ये अधिरा आणि रोहनला बाजूला करण्यासाठी काकूनी कसे आईला पैसे दिले आणि फ्लॅट घेऊन दिला हे सगळं त्या व्हिडिओमध्ये आता समरला बघताच समर आता तोंडाला हात लावतो, डोक्याला हात लावून समरला आता सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि अधिरा आणि रोहनला डिव्होर्स देण्यासाठी मल्लिका काकूने खोटे डिव्होर्स पेपरही बनवले हे आता समरच्या लक्षात येऊन एकाच झटक्यात सगळं सत्य समोर आलेलं असतं. आणि आता मंदाकिनी फ्लॅटवर राहायला गेली हे सत्य समरला कळताच आता रोहनला बोलावून मोठ्या आदराने समर आदिराला आता पुन्हा रोहनसोबत एकत्र कसे आता त्या राजवाड्यांच्या घरातून आता सरपोतदारांच्या घरी नांदायला पाठवतो. आणि आदिरा आता मंदाकिनी जाता क्षणी प्रेमाने कशी आता रोहनच्या घरी राहायला येते. आणि इकडे आता स्वानंदीने हे सगळं समोर आणलं, काकूचा खरा चेहरा आणि आपल्या आईला सुद्धा माफ न करता स्वानंदीने सत्याची बाजू घेऊन हे सत्य आपल्या समोर आणलं. तेव्हा एका क्षणात आता समरने स्वानंदीच्या छातीवरती डोकं ठेवलेलं असतं आणि आता स्वानंदीचे आभार मानून स्वानंदीमुळेच आपल्या बहिणीचा संसार पुन्हा एकदा चालू झाला यामुळे समर नकळतपणे स्वानंदीच्या प्रेमात पडलेला असतो. आणि सगळ्यात मोठ्या सत्याने आधिरा रोहन एकत्र येऊन समरने आता प्रेमात पडून स्वानंदीचा देखील आता स्वीकार केलेला असतो. तर आता समर स्वानंदी हे कसे प्रेमाची वीण गुंफतात प्रेक्षकांनो, हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.